वर्ल्ड ऑफ वुमेन्स संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा विद्या लोलगे यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. संजय गांधी निराधार योजना, राष्ट्रीय वृद्धापकाळ, श्रावणबाळ योजनेतील विधवा, घटस्फोटिता, दिव्यांग, निराधार ज्येष्ठ नागरिकांना मागील 4-5 महिन्यांपासून दरमहा मिळणारे अनुदान मिळालेले नाही. त्यामुळे अशा निराधार व्यक्तींना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अशा अनेक व्यक्तींना अर्थसहाय्यामधील रकमेचा मोठा आधार असतो. त्यातून ते गंभीर आजारांवरील औषधे, वैद्यकीय उपचार घेत असतात. अनुदानाची रक्कम न मिळाल्यामुळे त्यांचे रोजचे जीवन असह्य झाले आहे. ही रक्कम वाढवून दुप्पट म्हणजेच दरमहा 3000 पर्यंत करण्यात यावी. तसेच या योजनेतील लाभार्थ्यांना पुढील काळात DBT योजनेद्वारे रक्कम थेट खात्यात दिली जाणार आहे. परंतु 65 ते 70 वर्षांवरील वृद्धांना आपल्या बँक खात्याला मोबाईल नंबर संलग्न करणे शक्य नाही, कारण अशा व्यक्ती मोबाईल कुठून बाळगणार? वयोमानानुसार मोबाईल हाताळणे शक्य होत नाही, तरी त्यातून सूट मिळावी. या सर्व बाबींचा विचार करून मार्च अखेर मागील 4-5 महिन्यांचे प्रलंबित असलेली रक्कम तातडीने त्यांना देण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी लता फुटाणे, सायरा शेख, लता ढेरे, यशोदा सोनवणे, गीता मुळे, विजयश्री किरनली, रेश्मा शेख, अनुराधा माशाळकर, छाया गायकवाड, कविता येरवे, आशा शिंदे, लक्ष्मी पवार, विदर्शना वाघमारे, शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, वर्षा मुनगा पाटील, सरोजिनी जाधव आदींची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.